Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं म्हणून. तर त्यासाठी मी आपणास छोटे छोटे वाक्य बनव कसे बनवायचे ते सुद्धा शिकवत आहे. आज मी आपणास drink, D R I N K, drink म्हणजे पिणे, ह्या क्रियापदापासून वाक्य कसे बनवले जातात तर ते मी आपणास प्रॅक्टिकली शिकवत आहे. ते तुम्ही सर्वांनी आपापल्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करत चला आणि बोलण्याची तुम्ही त्याबरोबर लिहिण्यासोबतच बोलण्याची सुद्धा प्रॅक्टिस करा. रीडिंग, रायटिंग अँड स्पीकिंग हे आपल्याला तिन्ही स्किल जे आहेत तर तिन्ही स्किल काय करायचे आहेत ते डेव्हलप करायचे आहेत. तुमचे दोन्ही झालेले असतात, बहुतांश वेळा दोन स्किल जे आहेत तर ते डेव्हलप झालेले असतात, परंतु हे जे स्पीकिंगचं स्किल आहे तर हे स्पीकिंगचं स्किल तुमचं कच्चं असतं, त्यामुळं तुम्ही ही बोलण्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. How to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं म्हणून. तर आजच्या सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे I am drinking a water. I am drinking a water. I am drinking, D R I N K, drink. हे ड्रिंक हे क्रियापद आहे आणि या क्रियापदाला आपण काय प्रत्यय लावायला लागलो? I N G. I am drinking a water. मी पाणी पित आहे. मी पाणी पित आहे. मी पाणी पित आहे. तर तुमच्या लक्षात आहे, ड्रिंक म्हणजे पिणे, त्याला I N G प्रत्यय लावला म्हणजे तो चालू काळ झाला. म्हणजेच हे वाक्य कोणत्या काळातलं आहे? हे चालू वर्तमान काळातलं वाक्य आहे. Second, he is drinking a water. तो पाणी पित आहे. He is drinking drinking a water. तो पाणी पित आहे. तो पाणी पित आहे. Third, she is drinking a water. ती पाणी पित आहे. She is drinking drinking a water. ती पाणी पित आहे. नंबर चार, it is drinking a water. It is drinking a water.
ते पाणी पित आहे. ते पाणी पित आहे. We are drinking a water. आम्ही पाणी पित आहोत. We are drinking drinking a water. आम्ही पाणी पित आहोत. आम्ही पाणी पित आहोत. You are drinking a water. तू पाणी पित आहेस. You are drinking a water. तू पाणी पित आहेस. तू पाणी पित आहेस. आता you are drinking a water. तू पाणी पित आहेस हे यू एक वचनी आणि दुसरं पण वाक्य आपण अनेक वचनी बनवू शकतो. You are drinking water. You are drinking drinking water. तुम्ही पाणी पित आहात. तुम्ही पाणी पित आहात हे अनेक वचनी. नंबर आठ, They are drinking water. They are drinking drinking a water. ते पाणी पित आहेत. ते पाणी पित आहेत. T H E Y, they म्हणजे ते, त्या, म्हणजे हे अनेक वचनी आहे. Rama drinking a water. Rama is drinking drinking a water. Rama पाणी पित आहे. रामा पाणी पित आहे. Shankar is drinking a water. Shankar Shankar is D R I N K drink म्हणजे पिणे, हे लक्षात ठेवा. Drinking a water. Shankar पाणी पित आहे.
Shankar पाणी पित आहे. तर बघा, या वाक्यात आपण ड्रिंक या क्रियापदापासून हे वाक्य सर्व बनवलेले आहेत. मेन क्रियापद कोणतं आहे? ड्रिंक. आणि त्याला सहाय्यकारी क्रियापद कोणतं दिलेलं आहे? ॲम, is आणि आर ही वर्तमान काळातली टू बीची सहाय्यकारी रूपे आपण दिलेली आहेत. त्यापासून तयार झालेलं जे वाक्य आहे तर ते आहे चालू वर्तमान काळातली वाक्य. मग याची आपल्याला प्रॅक्टिस करायची. I am drinking water, मी पाणी पित आहे. He is drinking water, तो पाणी पित आहे. She is drinking water, ती पाणी पित आहे. It is drinking water, ते पाणी पित आहे. We are drinking a water, आम्ही पाणी पित आहोत. You are drinking a water, तू पाणी पित आहेस. You are drinking a water, तुम्ही पाणी पित आहात. They are drinking a water, ते पाणी पित आहेत. Rama is drinking a water, Rama पाणी पित आहे. Shankar is drinking a water. आता तुम्ही या ड्रिंक क्रियापद वापरलं, आता तुम्ही कर्म याच्यामध्ये चेंज करू शकता. तर असं असं पण तुम्ही म्हणू शकतात, I am drinking a Pepsi, he is drinking a Pepsi, he she is drinking a Pepsi, it is drinking a Coca Cola, we are drinking a Thums Up, असं तुम्ही म्हणू शकता. तेच ते सुद्धा वाक्य आपलं कसं आहे? करेक्ट आहे. You are drinking a water किंवा you are drinking a coffee, you are drinking a chai, असे सुद्धा वाक्य तुम्ही बनवू शकता. त्यामुळे तुम्ही ह्या वाक्याची चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, वेगवेगळे कर्म वापरा आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वेग तुमच्या मनानं सुद्धा तुम्ही क्रियापदं वेगवेगळे वापरून तुम्ही त्या पद्धतीनं वाक्य तयार करू शकता. ते वाक्यसुद्धा अगदी बरोबर येतात. हे एक तुम्हाला मी स्ट्रक्चर सांगितलेलं आहे की तुम्ही एक कर्ता वापरा, कोणताही एक कर्ता म्हणून वापरा. I, me, I, I, he, she, it, we, you, you, they आणि मेन जे नाऊन आहे, नाऊन म्हणजे रामा, शंकर, राखी असे वेगवेगळे नावंसुद्धा तुम्ही वापरून हे वाक्य बनवू शकता. तर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.